घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
हे बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये आपली महायुती आहे, त्याच्यामुळे आम्हाला अजून काही संकेत असे आलेले नाहीत. सन्माननीय या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, या दोघांमध्ये जो निर्णय होईल तो आम्हा सर्व कार्यकर्त्यांना, आम्हालाच कणकवलीच्याच नाही तर जिल्ह्याच्या सर्व कार्यकर्त्यांना मान्य असेल.
भूमिका.
नाही, महायुती होणार नाही हे तुमच्याकडून आम्हाला कळलं, त्याच्याबद्दल आधी तुमचे आभार की आम्हाला अजून समजलं नाही आणि तुम्हाला समजलं. आणि जो निर्णय वरून येईल तो मान्य असेल. आणि आजपर्यंतचा कणकवलीचा इतिहास आहे की सर्वजण विरुद्ध आम्ही, त्याच्यामुळे जशी परिस्थिती असेल तसे निर्णय होतील. आणि त्या सर्व लढाईला आमचे सर्व टीम, इवन राणे साहेब, सन्माननीय पालकमंत्री साहेब हे सर्व तयार आहेत.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.